अवैध गोवंश वाहतूक करणारे आरोपी मुद्देमालासह ताब्यात घेण्यात अहमदनगरच्या एमआयडीसी पोलिसांना यश आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर जाणाऱ्या हायवे रोडने एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पोमध्ये गोवंश जातीची जनावरं कत्तल करण्यासाठी बेकायदा वाहतूक करून घेऊन जाणार आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर एमआयडीसीचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांनी तात्काळ मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक मनोज मोंढे यांच्यासह एक पथक तयार करत संबंधित ठिकाणी कारवाई करण्याकामी रवाना केलं. त्यानुसार पथकाने दोन पंचासह संबंधित ठिकाणी सापळा लावून थांबले असता तेथे एक पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो येताना दिसल्यानं त्याला थांबवण्याचा इशारा केला असता टेम्पो थांबल्यावर वाहनावरील वाहन चालकाकडे तसेच त्याच्या जोडीदाराकडे चौकशी केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देऊ लागल्याने त्यांना पंच आणि पोलिसांची ओळख सांगत पंचासमक्ष त्यांची झडती घेतली असता वाहनाच्या पाठीमागील ट्रॉलीमध्ये चार गोवंशीय वासरं आणि तीन मोठ्या गायी दिसून आल्याने पंचसमक्ष चालकाला नाव विचारलं असता त्यानं इरफान हनीफ कुरेशी, राहणार झेंडीगेट अहमदनगर, तर त्याचा जोडीदार जमीर सत्तार कुरेशी, राहणार झेंडीगेट अहमदनगर अशी त्यांनी नावं सांगितली असून त्यांच्याकडील गोवंश जातीची जनावरं, दीड लाख रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो असा दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने पंचासमक्ष वाहन, जनावरं आणि आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.